प्रवीण, मधुराचं काही कळलं का? कबीर कॉलवर विचारतो प्रवीणला. नाही सर. अजून तरी काहीच नाही मधुरा मॅडमविषयी कळलं मला. मी शोध घेत आहे त्यांचा. कधी भेटणार मधुरा? प्रवीणला कबीरने रागाने विचारलं. सहा महिने होऊन गेले तरी तुला मधुरा सापडत नाही. नसेल जमत तर तसं सांग प्रवीण मला, कबीर बोलतो त्याला. सर, मी प्रयत्न करतोय, प्रवीण बोलतो. आता प्रयत्न नको करूस, मला रिझल्ट हवाय. बोलून कबीर रागाने फोन कट करतो. मधुराने धीरजला लग्नाला होकार दिला म्हणून खूप खुश होऊन मधुरासोबत लग्न करण्याच्या तयारीला लागतो धीरज. दोन दिवसानंतर त्याचं लग्न आहे असं तो मधुराला कळवतो. लग्नाचा सर्व खर्च धीरज करणार असतो. मधुराला फक्त लग्नाला उभं राहायचं असतं. मधुरा मेघनाला कळवते तिचं धीरजसोबत लग्न आहे ते. मेघना मधुराच्या लग्नासाठी धीरजच्या घरी येते. धीरजच्या घरी मोजक्याच माणसांमध्ये त्यांचं लग्न पार पडणार असतं. मधुराकडून तर तिचा भाऊ आणि मेघना दोघेच असतात. मेघनावर प्रवीण बारीक लक्ष ठेवून असतो. त्याला कळतं मेघना मधुरा धीरज नाईकच्या घरी आहेत त्या. तो गुप्त तपास करतो तर मधुराचं आज धीरज नाईकसोबत लग्न आहे ते समजतं त्याला. प्रवीण ही बातमी लगेच कबीरला देतो. मधुराचं लग्न ऐकूनच धक्का बसतो कबीरला. तो ताबडतोब प्रवीणला बोलतो, मी येतोय तिकडे. तू मधुराचं लग्न त्या मुलासोबत कोणत्याही परिस्थितीत होऊ देऊ नकोस. ओके, प्रवीण बोलतो. मधुरा एका रूममध्ये तिची तयारी करत असते. कबीर धीरजच्या घरी येऊन धीरज माझा मित्र आहे आणि मी त्याच्या लग्नाला आलोय असं सांगून धीरजच्या घरात शिरून तो आता मधुराच्या रूममध्ये येतो. मेघना नसते तिथे, त्यामुळे कबीर मधुराच्या नाकावर पाठीमागून पटकन रुमाल लावून तिला बेशुद्ध करतो आणि खिडकीतून प्रवीणच्या मदतीने तो मधुराला तिथून पळवून घेऊन जाण्यात यशस्वी होतो. मधुराला घेऊन तो थेट एका मंदिरात येतो. मधुरा शुद्धीवर येते काही वेळांनी आणि मी कुठे आहे ती आजूबाजूला पाहत बोलते. तसा कबीर मधुराचा हात पकडत मधू, तू शुद्धीवर आली बोलतो. कबीर सर तुम्ही, मी कुठे आहे आणि मी इथे कशी आली ती कबीरला विचारते. घाबरू नकोस मधू, मी आहे तुझ्यासोबत. म्हणजे सर तुम्हीच मला इथे घेऊन आलात? माझं आज लग्न धीरज सरांसोबत होतं. तुम्ही मला इथे कशासाठी आणलं कबीर सर? ती उठून मला धीरज सरांकडे जायला हवं बोलते. ते शोधत असतील मला. जय, मेघना तिथेच आहेत. ते माझी काळजी करत असतील. मला जायला हवं त्यांच्याकडे, मधुरा बोलते. कबीर शांत हो मधू बोलतो. तू धीरजसोबत कशी लग्न करू शकतेस? तुला माहिती आहे ना मी प्रेम करतो तुझ्यावर.
मला काही नाही माहिती कबीर सर, आणि मला माहिती करून घ्यायचं देखील नाही. मी नाही प्रेम करत तुमच्यावर. ती बोलते. खोटं, साफ खोटं बोलत आहेस तू. स्वतःच्या मनाला विचार आणि नंतर बोल तू माझ्यावर प्रेम करत नाहीस असं. तुझ्या नजरेत पाहिलंय मी माझ्यासाठीचं प्रेम. कबीर बोलतो. मधुरा चिडून बोलते, तुम्हाला बोललेलं कळत नाही? मी अजिबात नाही प्रेम करत तुमच्यावर. पण मी करतो तुझ्यावर प्रेम आणि मी आता लगेच तुझ्यासोबत लग्नही करणार आहे. मला नाही तुमच्यासोबत लग्न करायचं. तुम्ही जबरदस्ती माझ्यासोबत लग्न नाही करू शकत. जबरदस्ती नाही मी लग्न करणार तुझ्यासोबत. तूच करशील बघ माझ्यासोबत लग्न. तुझा भाऊ जय माझ्या ताब्यात आहे. तू माझ्यासोबत लग्न नाही केलंस तर मी त्याला खूप त्रास देईन. तुला मिळवण्यासाठी मी त्याचा जीवही घेईन. तशी मधू रडत, मी तुमच्यापुढे हात जोडून माफी मागते. माझं चुकलं, मी तुमच्या आयुष्यात आले ते. तिच्या रडण्याचा त्याला मनातून खूप वाईट वाटत होतं आणि तो तिच्या भावाला काही करणार देखील नव्हता. फक्त तिने कबीरसोबत लग्न करावं म्हणून कबीर मधुराला घाबरवत होता. तिच्या रडण्याचा त्याच्यावर काहीच परिणाम होत नाही असं तिला दाखवत तो खिशात हात घालून तिच्याजवळ आला. तो जवळ आला तशी ती घाबरून त्याच्यापासून दूर होते. तो तरी तिच्या आणखी जवळ येत बोलतो, मधू, तू नवरीच्या पोशाखात तयारच आहेस आणि मीही तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी तयार आहे. त्यामुळे आता लगेचच मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे. सर प्लीज असं नका करू तुम्ही. तुमच्या मॉम मला कधीच स्वीकारणार नाहीत. माझ्या भावाला सोडा आणि आम्हाला जाऊ द्यात सर. मॉमविषयी मला काहीच ऐकायचं नाही. माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला आता तुझ्यासोबत लग्न करायचं आहे एवढंच कळतं. बाकी जे काही असेल ते नंतर पाहू. माझ्या मॉमला मी असताना तुला घाबरण्याची काही गरज नाही मधू. ते बोलतच असतात तेवढ्यात भटजींना घेऊन प्रवीण येतो. भटजी आल्यावर लगेचच कबीर मधुराचं लग्न लावायला भटजी सुरुवात करतात. मधुरासोबत सात फेरे घेऊन कबीर मधुराला त्याची बायको बनवतो. कबीर आता त्यांच्या बंगल्याबाहेर मेन दरवाजात मधुरासोबत उभा असतो. रिचा पाहतात कबीर आणि मधुराला.
त्यांच्या गळ्यातील फुलांचे हार पाहून त्यांनी आत्ताच लग्न केलंय हे कळतं रिचा यांना. त्या कबीरजवळ येऊन बोलतात, कबीर, असं का केलंस तू? नक्कीच या मुलीने तुला फसवलं असेल. मधुराने घट्ट डोळे बंद करून घेतलेले. हे सर्व ऐकावं लागणार होतं हे माहीत होतं तिला. मन कठोर केलं तिने. रिचा बोलतात, कबीर, आपल्या सर्व नातेवाईकांपुढे आपलं हसू होईल. का केलं कबीर तू हे सगळं? काय मिळालं तुला या मेडसोबत लग्न करून? काय बघितलं तू हिच्यात? रिचाने तावातावाने सरळ मधूचा हात पकडला तसा कबीरने रिचा यांच्या हातातून मधूचा हात काढून घेतला. बायको आहे ती माझी आता. मॉम, तिच्याशी सांभाळून वागायचं. कबीर कठोर आवाजात म्हणाला. नेहाच्या चेहऱ्यावर सुद्धा विचित्र एक्सप्रेशन होते. कबीर मधुरासोबत लग्न करतो म्हणून. नेहाला मधुरा आवडत नव्हती, ती त्यांच्या घरी मेडचं काम करत होती म्हणून. रिचा बोलतात, कबीर, मी या मुलीचा कधीच सून म्हणून स्वीकार करणार नाही. हिला आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून घेऊन जा. रिचा, काय बोलतेस तू? ती सून आहे आता आपली. विकास आवाज चढवत बोलतात. विकास, तू काय बोलतोयस हे? तुला माहिती आहे ना ही मेड मला कधीच आवडली नाही आणि इथून पुढे कधी आवडणारही नाही. माहीत नाही कुठली आहे, कुठल्या भिकाऱ्या फॅमिलीतून आली आहे ते. मॉम, मधू माझी बायको आहे. आता तू असं बोलून तिचा अपमान करत आहेस. आजी धारदार आवाजात बोलतात, शांत बसा सर्वांनी. सून लक्ष्मीच्या पावलांनी घरात आले, तिचं स्वागत असं करतेस रिचा तू? आई, तुम्ही काय बोलत आहात हे? रिचा आजीला बोलतात. मी कबीरसाठी आपल्या स्टेटसला शोभेल अशी मुलगी पाहिलेली. हा बघा आला या भिकारड्या मेडसोबत लग्न करून. आई, तुम्ही बोलताय तिला माझी सून? मी नाही मानत हिला माझी सून. आजी कठोर आवाज करत बोलतात, काय वाईट आहे या मुलीच्यात? सुंदर आहे, संस्कारी आहे, मेहनती आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कबीरला आवडते ती. तो खूप प्रेम करतो तिच्यावर. रिचा बोलतात, तुम्हाला जरी मान्य असेल ही सून म्हणून तरी मी या मेडला माझी सून कधीच नाही स्वीकारणार. रिचा यांनी कबीरकडे जळजळीत कटाक्ष टाकला आणि त्या रागाने चरफडत तिथून निघून त्यांच्या रूममध्ये गेल्या.
कबीर, तुझ्या अर्धांगिनीला घेऊन दारात उभा राहा, आम्ही आलोच, आजी बोलतात त्याला. कबीर आणि मधू केव्हापासून दारात उभे होते. आजींनी त्या दोघांचं औक्षण केलं. उंबरठ्यात धान्याने भरलेलं माप ठेवलं. आजीच्या सांगण्यावरून मधूने धान्याने भरलेलं माप ओलांडून आत घरात प्रवेश केला. घरातलं वातावरण पाहता आजी बोलतात, कबीर, तुझ्या रूममध्ये घेऊन जा मधूला. कबीरने मधुराकडे पाहिलं आणि चल बोलला तो तिला. ती त्याच्यामागे रूममध्ये गेली. कबीर फ्रेश होण्यासाठी गेला. ती सोफ्यावर बसून विचार करत होती, मधू, या घरात तुझा निभाव लागणं खूप कठीण आहे. जरी कबीर सरांनी तुझ्यासोबत लग्न केलं असलं तरी. रिचा मॅडम मला सून म्हणून कधीच ॲक्सेप्ट नाही करणार. ती विचारात मग्न असतानाच कबीर फ्रेश होऊन वॉशरूममधून बाहेर आला. मधूला शांत बसलेलं पाहून तो बोलतो, मधू, जा फ्रेश होऊन घे आणि चेंज कर. जय कुठे आहे? मला त्याला पाहायचं आहे, मधू बोलते. तो सेफ आहे, कबीर बोलतो. तू त्याची काळजी नको करूस. तो तुझ्या फ्लॅटवर आहे. तुझ्यासोबत घेऊन येऊ शकते तू त्याला, माझी काहीच हरकत नाही, कबीर बोलतो. मधुरा फ्रेश होऊन येते तसा कबीर बोलतो, चल, आपल्याला इथे नाही थांबायचं. मधुरा काही न बोलता फक्त कबीरकडे पाहत असते. मनात आता आलो आणि लगेच कबीर सर कुठे निघाले. कबीर मधुराचा हात पकडून तिला त्याच्यासोबत लिव्हिंग एरियामध्ये घेऊन येतो. आजी, या घरात मॉमला मधू नकोय, त्यामुळे आम्ही दुसऱ्या मेन्शनवर चाललोय, कबीर म्हणाला. मधूला धक्का बसला. ती त्या धक्क्यातच कबीरकडे पाहत सर एवढंच पुटपुटली. कबीर, रिचा आता नाराज आहे, पण तू तरी समजुतीने घे, आजी बोलतात. कबीर बोलतो, आजी, मॉमचा राग जाईल तेव्हा मी परत येईल. तू वाईट वाटून घेऊ नकोस आणि मला आता थांबवू देखील नकोस. त्याने मधूचा हात पकडला आणि तिला चल बोलला. ती, अहो, असा डोक्यात राग घालू नका, प्लीज थांबा इथे. तिला वाटत होतं माझ्यामुळे आई मुलाची ताटातूट नको व्हायला. त्याने मधुराच्या हातावरची त्याची पकड घट्ट केली आणि तिला स्वतःपुढे केलं. आजी आजोबांचा आशीर्वाद घेऊन निघाला तो. विकास नव्हते तेव्हा घरी. कबीर मधूला घेऊन तिथून निघून गेला. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड पाहण्यासाठी प्लेलिस्टला व्हिजिट द्या. धन्यवाद.